अरे कोरटकरचं करायचं काय? करणाऱ्या कोरटकरचा प्रशांत कोरटकरला अटक.
छत्रपतीचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीचा, कोरटकरचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या नागपूर येथील प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. यावेळी प्रशांत कोरटकर त्याला तातडीने अटक करून कारवाई करावी अशी मागणी यावेळी लावून धरण्यात आली. यावेळी सरकारविरोधात देखील घोषणाबाजी करत आंदोलकांनी मुख्यमंत्री कोल्हापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्यांना काळे झेंडे दाखवू असा इशाराही दिलाय. तर खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी सरकारनं गांभीर्य घेऊन या प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी सुद्धा केली आहे.
त्यांच्या डोक्यात
जे काही महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे, शिवाजी महाराजांचा अपमान करणं असेल, धमकी देणं असेल, काय हा सगळा प्रकार म्हणायचा आणि थांबला की नाही?
त्याचा निषेध निषेधच केला पाहिजे आणि जे जे ह्या वळणावर जात आहेत त्यांना यो- योग्य शासन झालंच पाहिजे, त्यात काही प्रश्न येत नाही आणि लवकरात लवकर झालं पाहिजे.
अजूनही अटक त्यांना होत नाही आहे. त्या ठिकाणी नागपूरचे पोलीस देखील त्यांना सपोर्ट करतायत का काय, अशा अनेक जण आता शंका उपस्थित करू लागलेली आहेत.
अटक तर केलीच पाहिजे, त्यात काही प्रश्न येत नाही, मी आत्ता सांगितलंय आणि अ, क- करतील अशी आपण अ, अपेक्षा करूया त्यांच्याकडे.
कोल्हापूर पोलीस पथक त्या ठिकाणी पोहोचले, मात्र त्यांना देखील सहकार्य तिथल्या पोलिसांकडून होते अशी देखील माहिती समोर येते. एकंदरीत कसं बघताय सगळ्या प्रकरणात?
महाराज, महाराज ज्या पद्धतीनं संभाषणामध्ये आक्षेपार्ह भाषा छत्रपती संभाजी महाराज
शिवाजी महाराजांबद्दल एकेरी भाषा वापरली गेली होती
सांगू आता कार्यक्रम.
काय मानसिकता म्हणायची?
बरोबर. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीनं अवमान होत आहे, महाराष्ट्रामध्ये हे सरकार आल्यानंतर आज इंद्रजित सावंत सारख्या इतिहास संशोधकांना यावर फोनवरनं कोरटकर धमकी देतात. त्याबद्दल मुख्यमंत्री फोन करून जिल्हा पोलीस प्रमुखांना सांगतात की ताबडतोब याबद्दल योग्य ती कारवाई करावी. आज जर तुम्ही जर बघितलं तर अद्याप त्यांना अटक झालेली नाहीये. आम्ही या ठिकाणी हा कोल्हापूर नाहीये, हा संपूर्ण महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा प्रश्न आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी ताबडतोब त्यांना अटक करावी. येणाऱ्या सहा तारखेपर्यंत, पाच तारखेपर्यंत जर अटक झाली नाही तर सहा तारखेला मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या वेळेला कोल्हापूरची छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारी स्वराज्याचा पाईक असणारा भगवा झेंडा घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना अडवून आम्ही जाब विचारणार आहोत.
ज्यानं धमकी दिलेली आहे त्याला पोलीस संरक्षण दिलं, मात्र पोलीस संरक्षण असताना सुद्धा तो गायब झालेला आहे.
काय पोलीस यंत्रणा करते?
नाही, याच्यामध्ये याचंही उत्तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे. ज्याला तुम्ही पोलीस संरक्षण देता, ज्याच्या विरुद्ध कोल्हापुरामध्ये, कोल्हापूर नाही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारी जनता त्याला अटक करा अशी मागणी करत असताना तो निघून जातो, याचा अर्थ त्याच्या जे जाणं आहे त्याचं बाजूला होणं आहे, याला सरकार समर्थन करते असा आमचा त्याच्यावर आरोप आहे. म्हणून सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर, त्यांच्या विचारावर घाला घालणाऱ्या लोकांचा योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. कोल्हापूरमध्ये आज हा वनवा कोल्हापूर नाही तर महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे. एक मुख्यमंत्री साहेब लक्षात ठेवा, एकदा कोल्हापूरनं डोक्यात घेतलं तर महाराष्ट्र डोक्यात घेतो. त्यामुळे सहा तारखेपर्यंत तुम्ही जर हा कारवाई नाही केली तर सहा तारखेला आम्ही कोल्हापुरामध्ये तुम्हाला अडवू.